नाही तर मी मरून जाईन.
काय म्हणताय?
हे असं कुठं बरं बरं वाटत नाही ना.
यायचं नाही परत असं माऊली.
आता बाय, तुझ्या पाया पडतो बाबा.
कसं काय बघा, नो नो आमचं कामच आहे ती. तुमच्या जागी कोण जरी असलं तरी आम्ही तेच केलं असतं. तर मित्रांनो, काल आजोबांना आपण इथं सोडलं होतं आणि संध्याकाळी मी जेवण खाणं पाणी बघितलं, आजोबांना येऊन भेटलो. तब्येत जरा मागं पुढं मागं पडत होती, पण आता सकाळ सकाळी मी इथं आलो आहे आजोबांना घेण्यासाठी. तर बघू आजोबाची तब्येत कितपर्यंत कव्हर झाली आणि आजोबाला तब्येत जर बऱ्यापैकी कव्हर झाली असली तर पुढं काय करता येते बघू. त्यांच्या घरी पण कॉन्टॅक्ट झाला आहे, त्यांचे घरचे लवकरात लवकर येतो म्हणलेत आपल्याकडे. तर चला आपण जाऊया, आजोबाची तब्येत कुठपर्यंत बरी आहे बघूया. लय अवघड विषय झाला आता.
काय झालं?
आजोबा गेले तर म्हणते ती हुडकायचं तर कुठं.
कुठं हुडकायचं? मग तेच विषय, आता कुठं हुडकायचं त्यांना?
मित्रांनो, आजोबाला सोडलेलं रात्री तरी मी बराच वेळ थांबलो, सकाळी पण येऊन गेलो, त्यांना नाश्ता बिष्टा दिला थोडाफार. तर डॉक्टर काय देऊ नको म्हणलेलं, सफरचंद वगैरे त्यांना दिलं सकाळी. आता त्यांना घ्यायला आलो मी, दहा साडे दहा वाजले ते. तर घ्यायला आलो असता तर म्हणते की ते निघून गेले, भूक लागली म्हणून. लय मोठा अवघड विषय झाला आता. बाकीचा वेळ न घालवता लय लांब गेले नसतील, त्यांना हुडकाय जाऊया आपण, कारण त्यांना आपण स्टँडवरनं घेतलेलं आणि त्यांना बीडला जायचं आहे. ते ब माझ्या हिशोबानं स्टँडच्या परिसरात कुठं तर आपल्याला सापडतील एवढा असं मला अंदाज आहे. कारण त्यांना बीडला जायचं होतं म्हणलं ते स्टँडकडेच गेले असतील, तर पडजीच आपण स्टँडकडे जाऊया. चला तर मित्रांनो, सर्वप्रथम आता आपण स्टँडवर जाऊया, कारण मला असं वाटतं की ते स्टँडवर नक्कीच आपल्याला सापडतील, कारण ते तिथे सांगून गेलेत की त्यांना बीडला जायचं आहे म्हणून गावाकडे. तर बघू कसं काय विषय होतोय. अर्बन बँकेबद्दल कट घेऊ. तिकडं तिकडं दिसतात का बघा बरं का.
बघतोय की तीच.
त्या मोबाईल घेऊन आला.
आलं बरं का मित्रांनो स्टँडवर आपण. ती नाहीत ना बसलेले?
नाही नाही नाही.
नाही ना ती एवढ्या गर्दी पलीकडे जाऊन यायचं का पलीकडे नाही.
पलीकडल्या साईडला चला पहिलं.
बीडची गाडी कुठे?
काय काय बीडची हवा इथं आहे अकरा किती नंबर.
बीड बीड त्यांच्याकडे पिशवी आहे, पिशवी नेली म्हणलं त्यांनी.
हाय हाय.
दिसले का तुम्हाला? नाही ना, ते नाही ना होत.
नाही. कोणचं नाही नाही नाही, स्वेटर घातला नाही तुम्ही.
पेपर असते नाही. पिशवी त्यांची जुनी होती आहे ना, ही बी नाही.
हा ते पण नाही.
तुम्हाला मी इंस्टाला पाहिलं होतं. अवघड झालंय राव आता हो.
कुठं पूर्ण आता संपत आलं पूर्ण.
हा कुठलं
बीडची गाडी इकडे लागते बाबा बाबा. हे आंबा जोगायची ती रे परभणी ती.
खाली उतरून बघू.
हा
लय अवघड झालं राव. त्या स्टँड मध्ये पण आहे
ते साईडला बीडला कुठं सावलीत बिवलीत बसल्या बाबाला आपल्याला.
चेक करू आता. ह्या असा पट्टा बघू. अवघड झालं राव लय. आजोबानं घोळ केला लय मोठा. त्यांची घरची यायला लागले त्यांना घ्यायला, माहिती आहे का?
आता नाही गावलं म्हणजे लय अवघड आहे.
काय गावलं म्हणजे काय अवघड झालं सगळं.
तर मग मित्रांनो, समाजकार्य करायचं म्हणल्यावर दवाखाना सोडलेला माणूस गायब होतोय, ही दुसरी तिसरी वेळ आहे. तर हुडकायचं म्हणून कुठं तुम्ही सांगा. त्या बाजूला नाही, इकडची बाजू चेक करू, बाथरूमच्या बाजूला जावा.
शौचालयाच्या इकडे बघूया. हा
कारण कसं झालंय, त्यांचं पोट खराब होतं.
हा
तरी दवाखान्यात सांगून गेल्यात मी घरी जातो म्हणून गावाकडं, त्यांना एवढं तर कळत असेल. मग आता तब्येत बऱ्यापैकी नीट झाली असेल,
बरोबर आहे. इथं नसेल तर गेली असतील ती गावाकडे बरं का, मला असं वाटतं.
बघू तब्येत तर नीट झाली असल्याशिवाय गेलं नाही ती.
हा
तब्येत शंभर टक्के नीट झाली असणार आहे. तर आता हे एक पट्टा राहिलाय मित्रांनो, बघा तिकडे पण बघूया. इकडं हाय दिसतंय एवढं. काय करा माहित आहे? ओके, धन्य रे पांडुरंगा. आजोबा आहेत तिथं. तर आता काय करा, डायरेक्ट आजोबाच दाखवा त्यांना. तर मित्रांनो, दवाखान्यात गेलो, दवाखान्यात हुडकलं, दवाखान्यात आजोबा सापडले नाही, ते निघून गेले म्हणले तिथले लोक. आणि मग परत स्टँड परिसरात हुडकत आलो, तर स्टँड परिसरात पूर्ण हुडकल्यानंतर स्टँडच्या समोर असा बाथ संकुल आहे बाथरूमचं, त्या ठिकाणी एका कडाला ते आजोबा आपल्याला सापडलेले आहेत. लाख मोलाचे पांडुरंगाची कृपा म्हणायची. मी आजोबाला बघायसाठी गेलतो की बाबा तब्येत कशी आहे जाऊन बघावं, त्यांच्या घरचा कॉन्टॅक्ट झाला, त्यांची घरचे सुद्धा त्यांना घ्यायला यायला लागलेत पंढरपूरला, पण अचानक त्या हॉस्पिटलमधून निघून गेले. पूर्ण पंढरपूर जेव्हा पालथा घातला तेव्हा आजोबा आपल्याला सापडलेत. बघा या ठिकाणी आजोबा बसले ती, जाऊन विचारू त्यांची तब्येतीचे पहिले विचारपूस करूया.
होय माय. ते हा हरपल येत होते. तुमचा काही कोणी?
ठीक आहे का? बरोबर आहे का?
हम्म तेच आहे, बरोबर आहे.
पहिलं सांगा तब्येत कशी आहे तुमची, कशी आहे तब्येत?
पहिलं हे काय कळत नव्हतं, आता कटाकट झाले नीट.
दवाखान्यात आम्ही सोडलेलं काल तुम्हाला, तब्येत कशी आहे आता?
हो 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 मग चांगली आहे.
काल काय झालं तुम्हाला?
काय झालं आणि काय नाही, ते हातापायाच्या रेंगड्यावर आल्या होत्या, उठा येत नव्हतं.
बर बर,
हं.
दवाखान्यातनं का आला तुम्ही?
तुम्ही दवाखान्यात नेलेलं, तुम्ही नेलं म्हणून सुद्धा मला माहिती नाही.
होय का?
हो,
बरं, दवाखान्यातनं का आला तुम्ही?
लागली तिथं काहीच मिळालं, उशीर झाला.
होय राव, तुम्हाला मी दोन तास झालं हुडकतोय राव, काय अवघड झालं आता.
हा हो की नाही तर तिथं भूक लागली, ते बोलते बजे फिजे असते उलशे तर तिथं चालला.
दोन तास झालं तुम्हाला हुडकतोय मी.
आम कुठं जाणार आहे?
होय,
ते अंगठा ते हो, ते मॅडमला म्हणलं मला भूक लागली.
दवाखान्यात गेला का अंगठा? बर
म्हणली मग आमच्यापाशी नाहीच भाकरी. मी म्हणलं मला सुट्टी द्या, मग बाहेर जातो.
बर, आता काय तुम्हाला भूक लागली का?
नाही तर बाहेर आलं खाल्ले ना म्हणजे.
बर चला, पहिलं जेवण करू आता. चला बाकी परत बघूया.
जेवण
कोण्या गावचे होत म्हणे?
बीडची आहेत, बीडची.
बिलकुल बिलकुल.
चला.
आणि तुम्ही नेहमी येता की काय आताच आले अचानक?
अहो मी काल आलतो वारीला, मला इथं काय झालं आणि काय नाही काय नाही यांनी जाऊ.
काल त्यांचा हात भान गेलता पूर्ण.
हा
रात्री दवाखान्यात नेलेलं, आता दवाखान्यात बघा गेल्यावर दवाखान्यात निघून आले.
आणि रात्री
तुम्ही नेले हा?
हा
हा रात्री नेलं.
जेवाय नाही तर त्यांना घया झाले.
असू दे, चला जेवायची सोय करू पहिले. चला बाकी परत बोलू या.
जेवाय नाही त्यांना घया झालं. म्हाताऱ्या माणसाला घास कुटका जरा जरा लागते.
चालतंय, असू दे, पहिलं जेवण करू, बाकी परत बघू.
हा
चला.
आणि ते सोनाले लेकायला कसं सोडलं तुम्हाला इतक्या दूर?
काय सांगावं, पेताडे तिकडे आम्ही तेच मार्केट पेताडे.
पत्रकार कोणत्या वेळा
लेकर चला चला.
अनाथ लोकांना त्यांना मदत करायची.
लोक म्हणाले लेकर हो. आता मारू लागणार काय करा?
मित्रांनो, आजोबा म्हणते तर भूक लागली म्हणून दवाखान्यातनं बाहेर आलो.
काय नाही बा, मला नुसतं एक वडापाव द्या.
चला जेवण पुरी भाजी करा, काळजी करू नका. या हॉटेल आहे तर सगळं आहे.
हो
तब्येत बरी आहे ना तुमची आता?
हा खटाखट खटाखट झाली.
बाद झालं. चला, लय हुडकलं राव तुम्हाला मी.
तर काय
या बसा. पुरी भाजी दिली. पाणी आहे का प्यायला? बाटली आहे का जवळ? का घेऊ बाटली?
नाही नाही.
संपलं त्यातलं हो.
दमाना खावा, गरम आहे.
गरम गरम असते ते सगळं. तर मित्रांनो, आजोबांनी म्हणले की मला लय भूक लागली होती म्हणून मी दवाखान्यातनं बाहेर निघून आलो. पांडुरंगाची कृपा म्हणायचं लय शोधलं नाही त्यांना, अर्धा पाऊण तासच शोधलं, ते आपल्याला बसस्थान परिसरात सापडले. पांडुरंगाची कृपा त्यांना पहिले नाश्त्याला आणले, परत त्यांना पोलीस व्हेरिफिकेशन करायसाठी शहर पोलीस स्टेशनला आपल्याला घेऊन जायचं आहे. त्यांचं नातू त्यांना घेण्यासाठी येत आहे. मला सकाळी त्यांच्या नातवाचा फोन आलता, मी त्यांना घेण्यासाठी येत आहो येत आहे, तर त्यांच्यावर लक्ष द्या.
माझं सगळं थोडं काम उरकून मी त्यांना गे- हॉस्पिटलला आणण्यासाठी चाललेलोच, पण तिथं हॉस्पिटलमध्ये गेल्यावर कळलं की हॉस्पिटलमध्ये निघून गेले. त्यांना शोधत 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 बस स्टँडपर्यंत आलो, कारण मला माहीत होतं ह्यांना बीडला जायचं आहे, त्यामुळे बस स्टँडलाच येणार. बरोबर बस स्टँडच्या एक परिसरात आपल्याला ते सापडलेले आहेत. त्यांच्या सापडल्या सापडल्या मी त्यांना प्रश्न टाकला की तुम्ही दवाखाना का सोडला, तर ते म्हणले मला भूक लागलेली म्हणून मी दवाखान्यात निघून आलो. जेव्हाही सोय केली त्यांची, त्यांचं नातं येऊस तर आपण पोलीस व्हेरिफिकेशन करू आणि पुढचं काय विषय तुम्हाला नक्कीच दाखवतो. आणि कालचा जो तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल तर आजोबांना घरी पाठवण्यासाठी काय विषय होता, आजोबाची अवस्था त्यावेळेस कशी होती, सगळा विषय तुम्हाला, तुम्ही जर आताचा नवीन व्हिडिओ हा पाहत असाल तर मागचा व्हिडिओ जाऊन बघा, तुमच्या लक्षात येईल. तर मित्रांनो, आजोबांचा चहा नाश्ता वगैरे झालेला आहे. आता पोलीस व्हेरिफिकेशन करण्यासाठी आपण पंढरपूर शहर पोलीस स्टेशनला त्या आजोबाला घेऊन चाललेलो आहोत. चला, त्यांचे पैसे देतो घ्या. तो माहिती आहे तेवढे.
चला.
ओके,
आता कुठं पोलीस स्टेशन?
शहर पोलीस स्टेशनला जाऊन व्हेरिफिकेशन करू. त्यांचं नातू कुठपर्यंत आले आता त्यांना फोन लावतो.
माणूस चुकण्यासारखं नव्हतं बरं का, हे करण्यासारखं नव्हतं म्हणलं.
हा
थंडीनं लय बेकार झाला विषय.
हॅलो, आलं का पंढरपुरात? कुठं आहेत नेमकं आता? मगाशी सांगोला म्हणलंय तुम्ही. हो बरं बरं, या सांगोल्यात नाही यायला अर्धा तास लागतंय, अर्धा तास. हा अर्धा तासात येत आहे तुम्ही. घेतल्या आजोबांना चहा नाश्त्याची ती सोय केली. या तुम्ही स्टँडवर आल्यावर फोन करा मला. हा स्टँडवर आलोय आम्ही, त्यांना घेतलं तिथनं दवाखान्यातनं, ते दवाखान्यातनं निघून गेलते, त्यांना परत हुडकून काढले मी. हा झालं दादा व्यवस्थित, बरं आहे आता. या या या, चला त्यांचं नातवाला अर्धा तास लागेल, ते तवर येऊस तर आपण त्यांचं पोलीस व्हेरिफिकेशन करून घेऊया. चला आलो. चप्पल घ्यायची का तुम्हाला? बरं घेऊ तर चला पुढे या. त्यांची चप्पल कार गडबडीत कुठं राहिली, त्यांना चप्पल एक घेऊन देऊया आपण. हो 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 हा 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 कॉलेजला गेलतो आता माझ्या तिकडे घेऊन आलो चांगले. त्यांचं नातू यायला लागलंय. हा झालंय कोणतं? हा झालं, त्यांचं नातू यायला लागलं. बसते का? बसले का?
बत्ती पण जरा
आकड पडते का?
पाहणं मग मग पांगत. हो हो वापरलं.
बसली ना?
हो.
किती नंबर सांगा. कॅमेरा बसती का चप्पल आला बा? हा हरिओम जोडले गेले हो,
कोणाचं?
गेले कोणाकडे गेले. चला तर मित्रांनो, आजोबांची चप्पल काल गडबडीत राहिली तिथं, आपण अँब्युलन्स मध्ये घालताना, त्यामुळे त्यांना चालता येत नव्हतं. चप्पल वगैरे घेऊन दिले. आता आता येते चालता, आता चप्पल वगैरे घेतले. त्यांचं नातू येईपर्यंत आपण काय करू, शहर पोलीस स्टेशनला त्यांचं व्हेरिफिकेशन करून घेऊ. कारण एकशे आठ न काल त्यांना तिथं नेल्यानंतर त्यांची एम एल सी दाखल झाली होती आणि बेवारस म्हणून त्यांची नोंद झाली. तर बेवारसचा आता वारस आपल्याला म्हणजे त्यांचा नातू त्यांना घ्यायला येतोय, म्हणून आपण त्यांची एम एल सी कॅन्सल करायचं तिथं चाललोय आता, बरोबर आहे ना? चला जेवण जेवण ओळखताय का?
नातूच आहे, नातूच आहे ना.
आहे ना?
हाय दुखणं माझ्यामुळे दुखणार पुन्हा, नाही तर मी मरून जाईन.
का मारताय?
हे असं कुठं बरं बरं वाटत नाही ना
यायचं नाही परत असं माऊली,
आता. हो, सांगितलं नाही नाही, मला तुझ्या पाया पडतो बाबा.
परत येऊ नका असं. तसं काय करू नका. नो नो, आमचं कामच आहे ती.
हो.
तुमच्या जागी कोण जरी असलं तरी आम्ही तेच केलं असतं, ते आमचं कामच आहे.
नाही बा, नाही.
हम्म? नाही जाते एसटी एकटीन जात आहे ना? एसटीचं फुकट आहे ना? या साहेबाला सांगू, या ये.
तर मित्रांनो जवळपास आज पाच वाजलेत. काल पाच साडेचार पाच वाजता आजोबा आपल्याला अवस्थेत सापडले होते, तुम्ही ते पाहिलेला व्हिडिओ आहे. तर आज दवाखान्याची ट्रीटमेंट घेत असताना अचानक आजोबा दवाखान्यातनं निघून गेले. परत आपण त्यांना बस स्टँडवरती शोधल्यावर ते सापडले. तर जवळपास आता पाच वाजलेत आणि त्यांचा नातू त्यांना घेण्यासाठी इथं आलेला आहे. तर त्यांचं नाव विचारू आपण, पोलीस व्हेरिफिकेशन तर आपलं झालेलं आहे, तर एकदा त्यांचं नाव विचारू आणि त्यांच्या ताब्यात त्यांना देऊन टाकू. नाव सांगा तुमचं.
बाळू चव्हाण.
जोरात सांगाय जरा.
बाळू चव्हाण.
बाळू चव्हाण.
बाळू चव्हाण. गाव कुठलं?
इमामपूर.
येऊ कोण आहे तुमची?
ते आजोबा.
आजोबा कधी गेलते घरातनं?
घरातनं दहा वीस वीस दिवस झाला असेल.
वीस दिवस झालं. मग तुम्ही शोधलं नाही का त्यांना?
काय इकडं आलेलं मिळत नव्हतं आम्हाला पण.
होय का? म्हणजे वारीला येते ती दरवेळेस.
हां.
आता एकट्याला सोडू नका.
आता नाही इथनं पुढं काय.
काय आता का सोडू नका? कारण त्यांची तब्येत लय नाजूक आहे.
हो.
डॉक्टरांनी काल त्यांना कसं बरं केलं त्या डॉक्टरला तर माहित आहे, बरं का?
ठीक आहे, आता नाही.
सोडू नका. तर मित्रांनो आता आपण त्यांचं नातू जे आहे त्यांच्या ताब्यात त्या आजोबांना देत आहोत आणि आजपासून त्या आजोबाची जबाबदारी त्यांच्या नातवाकडे सोपवतोय. तर यांना आपण आता गाडीमध्ये बसून देऊया. चला, तुम्ही काय चहा नाश्ता केलाय का?
हा.
केलाय का? मित्रांनो बस स्टँडला आलोय. बीडची गाडी काय अजून आली नाही. गाडीची सध्या वाट बघतोय. गाडी आली की तुम्हाला पुढचा उद्या नक्कीच दाखवतो. तर मित्रांनो बस स्टँडवर थांबलोय, एक तास झालं. कुर्डोडीला बी गाडी नाही, बीडला बी गाडी नाही. साडेआठच्या पुढे गाड्या आहेत म्हणून त्यांनी सांगितलं. पण त्यांचं नातू म्हणते की कुर्डोडीतनं गाड्या तिथं सारखं आहेत. तर यांना कुर्डोडीच्या आता ह्या गाडीत बसवतोय, कारण प स्टँडमधनं कुर्डोडीला सुद्धा गाडी सध्या नाही आहे. त्यामुळे या बाहेरच्या जे सिटिंगच्या गाड्या असतात त्या शेअरिंगमध्ये ते लोक आता कुर्डोडीपर्यंत चाललेत. तिथनं पुढे ते बीडला तिथनं जातो म्हणते. बरं का?
पाय जुळा की जरा.
परत असं एकटं यायचं नाही. हा हा ना, काल आजारी पड काय नाही त्यांचा नातू आहे सोबत त्यांचा.
हो नाही ते होय, पैसे आहे का त्यांच्याकडे? कुठे आहे?
हा ते आतमध्ये बसलाय नातू, काय काळजी करू ना, पैसे तुम्ही असू दे, एक माणूस न्या फुकट आमच्यासाठी.
नाही तर फुकट. हो भाई, आता दोन आणले फुकट.
बरं असू दे जावा.
सारखंच म्हणल्यावर कसं होय?
बरं का?
देवा, कुठवर मदत करायची.
असू दे असू दे, आमचं कामच आहे.
चांगलं होतं बाबा तुझं.
हा पांडुरंगाकडे प्रार्थना करा आमच्यासाठी. हा
चांगलं होईल माझं.
हे आजोबा हरवले होते.
हो हा येऊ का?
सांगा मग.
तर मित्रांनो हा सगळा दोन दिवसाचा प्रवास होता. काल पाच वाजता आजोबा मृत्यूशी झुंज करताना आपल्याला स्टँडवरती सापडले. त्यांना तात्काळ आपण इमर्जन्सी सेवा म्हणजे कॉटेजला नेलं. त्यांच्यावर पूर्ण रात्र ट्रीटमेंट झाली. ट्रीटमेंट झाल्यानंतर सकाळी ते अचानक हॉस्पिटल सोडून निघून गेले.
आणि परत आपल्याला बसस्टँड या ठिकाणी गावले. हा सगळा प्रवास दोन दिवसाचा होता. माणूस म्हणून एक हात मदतीचा माऊलीला दिला, त्याच्यानंतर शेवटी त्यांनी जे डोक्यावर हात ठेवला ते माझ्यासाठी खूप मोठं समाजकार्य होतं. आणि माझ्यासाठी हेच पुरस्कार महत्त्वाचा आहे की मला चार माणसाला बोलून पुरस्कार देणे हे मला महत्त्वाचं आहे. ह्या लोकांचा आशीर्वाद लय माझ्यासाठी खूप मोठा पुरस्कार आहे आणि त्या पुर पुरस्काराचा मी आज मानकरी ठरलोय. नक्कीच असं समाजकार्य नेहमी करत राहावं या शुभेच्छा तुमच्याकडनं मला पाहिजे आणि तुमच्या पाठबळामुळेच माझं समाजकार्य जिवंत आहे. मित्रांनो, समाजकार्य कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.